असलेले आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील, अभिजित पाटील, सूरज देशमुख, दत्ता मस्के, बाळासाहेब ढेकणे, भाऊ महाडिक, आता मी सगळेच सन्माननीय व्यासपीठ आयोजक दादासाहेब कळसाईत, संतोषजी थोरात, अंकुश थोरात आणि त्यांचे सर्व सहकारी, लोहार समाजातले सगळेच राज्याच्या कार्यकारिणीचे सगळे पदाधिकारी, त्यांचे सर्व नातेवाईक, पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज तुमच्या या राज्यस्तरीय मेळाव्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला बोलवलं, मला बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं सर्वप्रथम आभार मानतो. खरं तर आज हा कार्यक्रम एक तुमच्या राज्यस्तरीय तुम्हाला विकास महामंडळ मिळालं पाहिजे आणि समाजामधल्या असणाऱ्या अडीअडचणी विषयी सर्वांनी एकत्र येऊन सर्व समाज बांधवांनी एकत्र आलं पाहिजे, यासाठी हा तुमचा हा राज्यस्तरीय मेळावा आयोजित केलेला आहे. बंधूंनो, मी नेहमी सर्वांना म्हणतो, कारण का आपला समाज हा गरीब समाज आहे. कष्ट करायचं, कष्ट करून जे मिळेल त्यामध्ये समाधान मानायचं. कुणी एखाद्याने मान अपमान केला तरी त्याला कधी आडवं बोलायचं नाही, त्याला कधी आडवं जायचं नाही. आपलं काम फक्त प्रामाणिकपणे करणारा समाज या राज्यामध्ये कुठला असेल तर तो माझा लोहार समाज आहे, हे बद्दल आपण सगळ्यांना माहिती. आणि लोहार समाजाच्या मागण्या अपेक्षा खूप छोटे, त्यांच्या मागण्या इतरांसारख्या मोठ्या नसतात. कुठेतरी निवडणुकीसाठी, निवडणूक आल्यानंतर काहीतरी वेगळं आगळं कधी करायचं नाही, कधी कुठं येऊन कुठं चिठ्ठी चपाती कुणाला देऊन कुठेतरी कुणावरती प्रेशर आणायचं नाही. हे लोहार समाजाची भूमिका ही कायमची असते. जे गावामध्ये लोहार समाजाची जी घरं असतील तिथं येवा, तिथं स्टेजवर सगळेच मान्यवर आहेत, त्या एका मान्यवरांनी सुद्धा सांगावं की माझ्या लोहार समाजाच्या एखाद्या युवकांनी किंवा एखाद्या ज्येष्ठ माणसाने कधी आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न राजकीय जीवनामध्ये केला का? तर त्याचं उत्तर हे नाही असणार. कारण हा समाज खूप प्रामाणिक आहे, खूप कष्ट करणारा आहे आणि त्यामुळे या समाजामध्ये बघण्याचा दृष्टिकोन निश्चित प्रकारे आज आदरणीय दादा आहेत, अभिजित भाई आहेत, बदलला गेला पाहिजे. शेवटी मी नेहमी लक्षात सांगतो की जी माणसं प्रेमाची असतात, आपली असतात, हक्काची असतात, आपली ती माणसं आपलीच असतात. त्यामुळे नेहमी गरीब माणसाला मदत केली पाहिजे, गरीब माणसाला सहकार्य केलं पाहिजे. आणि शेवटी आज हा तुमचा समाज आहे. तुम्ही बघा, एखाद्या तुमच्या समाजात आमच्या इथं आमच्याकडं सर्व्हिसला होते, त्यांना माहिती आठवतंय, मला वाटतं पालकमंत्री असताना काय तुम्हाला मागितलं होतं? शाळेला रस्ता मागितला होता, लोहार वस्तीवर रस्ता मागितला होता. त्यांनी किती मागितला होता भैया पाटील? मला वाटतं 20 लाख रुपये मागितला होता. लोहार वस्तीकडे रस्ता. मी तुम्ही गंमत सांगतो, पालकमंत्री आम्ही काय, आम्हाला सुद्धा कळत असतं सगळं. मागितलं किती? 20 लाख. कुठल्या वस्तीसाठी मागितले? लोहार वस्तीसाठी मागितले. आणि दिले किती वर्ष?
पण आदरणीय मामांनी 50 लाख रुपये पालकमंत्री असताना फंड जाहीर केला होता. तो रस्ता आज सर्व गोरगरीब जनतेला, शाळेतल्या लहान चिमुकल्या मुलांना उपयुक्त झालेला आहे.
सांगायचं तात्पर्य मला सगळ्या राजकारण्यांना सांगायचंय की नेहमी आपण नेहमी म्हणतो, गरीब समाजाची सेवा हीच ईश्वर सेवा असते. आयुष्यामध्ये पदं येतात, पदं जातात. कुणी काय पद काय ताम्रपट आमदार किंवा मंत्री किंवा कुणी काय पालकमंत्री, हे काय कायमचं पद कोणाचं राहिलेलं नाही. शेवटी त्या पदाचा उपयोग लोकांसाठी, गरीब माणसासाठी किती होतो, गरीब माणसाला त्याची मदत किती होते, याच्यावर तुमची किंमत कळते. मी तर विसरलो होतो, ह्या रस्त्याला विसरलो पण होतो. माझं अभिजित पाटील एक बॅड लक की या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो 2.25 वर्ष, पण 1.75 वर्ष कोरोना होता आणि कोरोनाच्या काळामध्ये तिजोरीत खळखळ असल्यामुळं काही गोष्टी इच्छा असताना मला काही गोष्टी या जिल्ह्यासाठी तुमच्यासाठी करता आल्या नाहीत, हे निश्चित प्रकारे मी मान्य करतो. शेवटी काही केलं तरी पैसा हा खूप महत्वाचा असतो आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये काही अडचणी आल्या. तुमच्या समाजाचे प्रश्न आहेत, समाजाच्या अडचणी आहेत. माझ्या गावामध्ये मी तुम्हाला सांगतो, माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये आज मी का बोलतोय, कदाचित अभिजित पाटलांना वाटलं असेल याला मामा सोलापूर जिल्ह्याच्या या मेळाव्यामध्ये कसं. पाटील साहेब, या जिल्ह्यावरती म्हणण्यापेक्षा या समाजाविषयी आणि माझ्या तालुक्यात असणारा जो लोहार समाज आहे, इंदापूर तालुक्यामध्ये असणारा लोहार समाज, तुम्ही वाचली नसेल पत्रिका, ती पत्रिकामध्ये तुमच्या सोलापूर जिल्ह्याची पण यादी आहे आणि माझ्या इंदापूर तालुक्याची पण यादी कार्यक्रम. शेवटी तुम्ही तुमच्यासाठी, मी शेवटी माझा हा लोहार समाज हा एक माझा ही जी मुलं आहेत आज माझ्या इथं समोर पत्रकार, मला वाटतं गुरुजी गेले, गजानन टिंगण गुरुजी पण माझ्यासमोर बसून थोडा कुठे गेले पत्रकार?
त्यामुळे मला दिसले होते समोर, मला वाटतं कुठेतरी गेले असतील. ही सगळी माणसं लोहार समाजाची माझ्या सोलापूर जिल्ह्यात आहे, पण माझ्या इंदापूर तालुक्यात ही माणसं माझ्या जीवाभावाची. त्या लोकांनी म्हणजे मला कधी कुठली कामं सांगितली नाही, कुठली कामं माझ्याकडून करून घेतली नाही, पण प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रामाणिकपणे मला नेहमीच लोकांना न सांगता, त्या लोकांना न मत मागता ही माणसं प्रामाणिकपणे आपल्याला सहकार्य करणारे असतात. त्यामुळे या समाजात मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही संयोजकांनी मी मला काय मागण्या काय व्यक्त केल्या, आता काय झालंय, प्रत्येक जण प्रत्येकाच्या राजकीय याच्यामध्ये कदाचित अर्धा दिवसामध्ये आचारसंहिता लागेल, त्यामुळे तुमची मागणी बरोबर आहे.